नमस्कार. हे मी जे बनवत आहे, इंदिरा भाऊ नैसर्गिक शेतीमध्ये स्वागत आहे. हे मी जे बनवत आहे फेसबुक पेज नक्की फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. हे मी बनवत आहे, आपण लाईव्ह पाहत आहात व्हिडिओच्या माध्यमातून. तर हे आहे नारळाचं झाड. इकडे दाखवू शकता नारळाचं झाड. झूम कर थोडा. हां, वर धर ना. हे नारळाचं झाड आहे पुराणिक यांचं, मनोहर पुराणिक. तर याचे आज त्यांनी आता पावसाळ्याच्या विद्युत ताराला ते फाट्या लागू नये आणि काही ॲक्सिडेंट होऊ नये म्हणून त्या फाट्या कापल्यात. आता त्याचं आपण काय करणार आहोत, झाडू काढणार आहोत. हे असं त्याचं झाड्या काढून घेतले मी. त्याचं फांट्याचं देखील फोटो मी तुम्हाला का डिस्क्रिप्शन लिंकमध्ये त्याची लिंक देतो फोटोची, आणि फोटोही देतो, दाखवतो. तर याचं आता आपल्या नारळापासून आपल्याला नारळही मिळतं, नारळ पाणी देखील मिळतं. त्याचा विविध उपयोग देखील आपल्याला सर्वांना माहीत आहे. त्याच्या चटण्या होतात, वड्या होतात वगैरे वगैरे त्याच्या वस्तू होतात. नारळाचं तेलही निघतं. नारळाचे बहुगुणी उपयोग आहेत माहीत आपल्याला. पण नारळाचं अशा देखील वस्तू होतात फाट्यापासून. त्याचं काथ्या होतो, त्याचं कोकोपीट होतं, त्याचं खत म्हणून देखील त्या आपण जर जिरवलं, आपण मागे देखील दाखवलं होतं की सेंद्रिय आपल्याला पाला आपण टाकून सेंद्रिय उन्हाळ्यात झाडांचं कसं करू शकतो, तर त्याचं देखील आपण करू शकतो. तर त्याचा असा देखील उपयोग आहे की त्याचा आपण आता हे लिंबोळ्या आपल्या व्यसनासाठी किंवा आपल्या या परिसराची, आपल्या वाड्यातल्या घाण काढण्यासाठी झाडू म्हणून देखील याचा मी वापर केलेला आहे. समोर देखील एका स्त्रीने परित्यक्त्या आहेत त्या शिंदे नावाचे, त्यांनी देखील त्याचा वापर झाडूचा असं केलेला आहे. मला काड्या काड्या काढून दिल्या, मी वरचं पाणी लावून याला ह्या काडी, याची काडी कशी असती एक तुम्हाला दाखवतो. एक मधली काडी, ह्या अशी काडी असते पाहिजे. ह्या काडी, ही काडी जर हातावर तुम्ही हाणली तर चटकन कातडी निघून तुमचे रक्ताची धार निघू शकते. अशी काडी धारदार आहे. त्याच्यामुळे याचा वापर लहान लेकरांनी करू नये, लहान मुलांनी, असं मी सांगू इच्छितो व्हिडिओच्या माध्यमातून. कोकणात याचे खूप उपयोग होतात, विशेष करून श्रीलंकेमध्ये. श्रीलंका देशात जगात जर जास्त नारळाची जर कुठे उत्पादन निघत असेल किंवा उत्पन्न निघत असेल तर ते श्रीलंका देशात. कारण रामायणात देखील, महापुराणात देखील, रामायण महाभारत याच्यात देखील नारळाचा उल्लेख आहे. श्रीलंकेच्या समुद्रकिनाऱ्यावरून ते वाहत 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 सगळ्या जगात पोहोचलं. चीनमध्ये देखील याचं उत्पादन आहे, पाकिस्तानमध्ये देखील उत्पादन आहे, अरबस्तानमध्ये, इस्रायलमध्ये खारीकच्या बागेत याचे झाडं लावतात, याचे सावलीच्या खाली खारीक लावतात. कोकणात आपल्या विशेष करून सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी तिकडे सर्व, मुंबईच्या अलीकडे सर्व सर्व किंवा पलीकडे देखील याची लागवड होते. नारळीच्या बागा सुपारीच्या किंवा वेलदोडा म्हणजे त्याला तेजपत्ता म्हणतात, त्याच्या झाडांना जर सावली असेल तर याच्या आधी लागवड करतात 2 वर्ष आणि नंतर याच्या झाडावर त्याच्या बाजूने, ह्या झाडाच्या बाजूने, परिघाच्या बाजूने म्हणजे मुळांच्या बाजूने त्याचे रोपं लावतात, कारण याची सावली दाट असते. आता हे तुम्ही जे समोर झाड पाहू शकता, मी तुम्हाला दाखवू शकतो, तिथे जवळ नाही पण इथून पाहू शकता झाड ते. त्याच्या झाडाची सावली त्यांच्या घरात जरी पडत नसली तरी बुडाला पडत आहे. बाजूला त्यांनी झाडे लावलेली आहेत दुसरे लिंबोणी वगैरे. तर असं हे बहुगुणी नारळाचं झाड, याच्याबद्दल आज आपण माहिती घेतली. आता आपल्याला माहिती आज घ्यायची आहे ती म्हणजे दुसरा विषय. आम्ही जे तुम्हाला मेन विषयच राहून गेला, जे हे होतं ना सोयाबीनचं मेन विषय राहिला आपला बाजूला, सोयाबीन बीज प्रक्रिया. खाली दाखव शूटिंग खाली कर काय. ह्या याच्यात 100 दाणे टाकले ते साधारणतः 70 दाणे असं किती उगवले तुम्हाला दाखवतो. हे उगवण्याच्या अवस्थेत आहे, म्हणजे याचं धरू शकतो. हे नाही उगवलं, हे देखील उगवलं. ह्या पहा, सगळं तुम्हाला काढून दाखवतो. याच्यातले 100 पैकी किती उगवले पहा. हे मधले 2 उगवले, इकडे दाखवा आता प्रत्येक. हे मधले 2 उगवले पहा, याला अंकुर फुटले, हे 2, हे 3, हे 4, हे नाही उगवलं, याला कोंब फुटला 5, हे 6, याला नाही, 7, 100 पैकी 7, 8 बरं का, 100 पैकी 9, 10, 11, त्याच्यानंतर 12, 13, 14, 15, 16 बरं का, त्याच्यानंतर 17, 18, 19, 20, 21. शूटिंग चालू आहे का? 21 झाले. हा, 21 झाल्यानंतर आता इकडच्या बाजूने मी तुम्हाला मोजून दाखवतो. हे 22, हे 23, अजून असेच असतील पण आपण पाहूया. काही सडले देखील, हे असं काळपटपणा झाला याला. साधारणतः 50 एक दाणे असतील, हे 100 नाही, 50 आपण टाकल्यानंतर हे 24, 23, 24 दाणे, हे 25 आणि 26, 26 दाणे उगवलेत. आणि हे 2 1, 27, 28, 50 दाण्यांपैकी 28 दाणे उगवलेत. म्हणजे 100 पैकी जर 70 उगवले तर आपण ते वापरू शकतो 100%. आणि 50 पैकी 28, समजा 30, 25 उगवले तर आपण हे बियाणं अर्ध वापरू शकतो. 30 किलोच्या बॅगेमध्ये उरलं होतं थोडंफार गेल्या वर्षीचं, बाकी राहिलं होतं पेरता पेरता हे एक उगवले. असं 29, 28 बिया उगवलेत. समज 50 पैकी 25% याचे उगवणं झालेले, हे काही आपण वापरू शकत नाही. म्हणजे 100 पैकी जर 25च जर उगवल्या तर आपण हे वापरू शकत नाही. गेल्या वर्षीचं बियाणे, याला विकत आणलेलं बियाणं महामंडळाचं होतं. महामंडळ होतं का अंकुर?
अंकुर होतं. त्याची क्षमता आता नापास झालेली आहे, म्हणजे फेल झालेली आहे बियाणं. जसं की आपला मुलगा आयुष्यात परीक्षेमध्ये राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर 10वी 12वीपासून एखाद्या वेळेला पास होतात, काही नापास होतात. आता जे उडलेलं बियाणं आहे याच्यातलंच हेच प्रक्रिया केलेलं, याला पुन्हा आपण ठेवणार आहोत आणि याची टेस्ट घेणार आहोत. जितके काही बियाणे असतील ते मी कमेंट बॉक्समध्ये त्याचा क्रमांक सांगतो तुम्हाला, संख्या, ते पुन्हा आपण ठेवणार आहोत. गेल्या वर्षी पाऊस नसताना देखील 100पैकी 100 उगवले होत्या. आदल्या वर्षीचं राहिलं होते, याच्या मागच्या वर्षीचं ते गेल्या वर्षी उगवले होत्या आपल्या, ते दाखवलं होत्या. त्याचा एक व्हिडिओ मी त्याचे कमेंट तुम्हाला लिंक देतो. ते पुन्हा उगवतात का नाही 2-4 दिवसांनी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. याच्यापैकी किती उगवतात म्हणजे त्या याचे आणि याचे बेरीज करून आपण बियाणं पाहू शकतो, ते टेस्ट करून पुन्हा एकदा, किंवा त्याचा गुणधर्म काय येतो ते. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल इथं दाखवा, चॅनलवर नवीन असाल असं फिरून दाखव सर गोल असं. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटे दाबा, आम्हाला सहकार्य करा. जय हिंद, जय जवान, जय किसान. सर्व पिकांची लागवड करा, सर्वांना स्वस्थ सुखी राहू द्या, स्वतःही राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.